मी वसुंधरा पर्वते. Yashovani Diwali Anka 2024साठी मी एक लेख वाचते आणि त्या लेखाचं शीर्षक आहे माझा महाविद्यालयीन प्रवास. जून 1957. नुकताच माझा SSCचा निकाल लागला होता आणि रामनारायण रुईया कॉलेजमध्ये जायचं असं ठरलं होतं. त्याप्रमाणे मी आर्ट्सला प्रवेश घेतला. कॉलेज सुरू झालं. आमचा वर्ग आर्ट्सचा होता, पण तुकडी होती ती गणित घेणाऱ्यांची. प्राध्यापक यायचे, इंग्लिशमध्ये बडबडून जायचे, काही कळत नव्हतं. गणितात तरी निदान भाषेची अडचण यायला नको, पण तिथे सुद्धा तोच प्रकार. वर्गामध्ये दाक्षिणात्य मुलींचा मोठा भरणा होता. त्या आपापसामध्ये त्यांच्या भाषेत बोलायच्या, पण आमच्याजवळ मात्र इंग्लिशमध्ये बोलायच्या. पण येस नोच्या पलीकडे एखादं वाक्य बोलायचं तर मुश्किलीने शब्द जुळवून कसं बसं बोलावं लागायचं आणि त्यामुळे लाज वाटायची बोलायची. एकदा इंग्लिशच्या प्राध्यापकांनी वर्गामध्ये अनेकांना SSCचे इंग्लिशचे मार्क विचारले. मला 100पैकी 75 मार्क होते. अनेकांचे डोळे वर गेले ऐकून. तास संपल्यावर काही दाक्षिणात्य मुली माझ्याकडे बघून कुजबुजायला लागल्या. शेवटी एकीने मला येऊन धीर करून विचारलं, लोअर इंग्लिश नो? आता माझे इंग्लिश लोअर कसलं, लोएस्ट होतं हे मला चांगलंच माहिती होतं. मी आपली गप्पच बसले. गणितामधल्या समभुज त्रिकोण, समांतर रेषा, संगत कोन, व्युत्क्रम कोन या मराठीतल्या शब्दांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे मला काही माहिती नव्हतं. त्यातून आमचे सर अमराठी. आमची अडचण त्यांच्या लक्षात येऊन ते ती सोडवण्याची शक्यताच नव्हती. थीटा, अल्फा, बीटा हे शब्द डोक्यावरून जात होते. क्षयचा जो उपयोग तोच थीटाचा, एवढं जरी त्यांनी आम्हाला सांगितलं असतं तरी माझ्या डोक्यात प्रकाश कदाचित पडला असता. बरेच दिवस हा गोंधळ चालू होता. आम्ही तर त्या सरांना शेवटी थीटा म्हणायला लागलो. एके दिवशी त्या थीटाऐवजी एक प्रसन्न व्यक्तिमत्व असलेले प्राध्यापक वि. स. आगाशे आमच्या वर्गावर आले आणि त्यांनी आमचा सगळा मूडच बदलून टाकला. एखादा शब्द आम्हाला कळत नाही आहे हे त्यांच्या लगेच लक्षात यायचं आणि ते मराठीत बोलून आमची अडचण दूर करायचे. पण दुर्दैवाने काही महिन्यातच ते सगळ्यांना कायमचे सोडून गेले. पण त्यांनी सांगितलेली एक गोष्ट माझ्या कायमची लक्षात राहिली आहे, जी मी माझ्या विद्यार्थ्यांनाही नंतर सांगत असे. ते म्हणायचे, गणित हे तांब्या पितळेच्या भांड्यांसारखं असतं, त्यावर रोज हात फिरवावा लागतो तरच त्याची झळाळी टिकून राहते. गणितासाठी सराव हा किती महत्वाचा आहे हे सांगायला यासारखं उत्तम उदाहरण नाही.
संस्कृत मला आवडायचं. दोन्ही वर्ष पराडकरांसारखे उत्कृष्ट शिक्षक होते. तरी माझी अडचण परत तीच. संस्कृत सुद्धा इंग्लिशमधून शिकायचं होतं आणि लिहायचं होतं. संस्कृत श्लोकांचे अर्थ, स्पष्टीकरण, संदर्भासहित वगैरे वगैरे इंग्लिशमधून लिहायचं हा मोठा अडसर होता. कळत होतं पण व्यक्त करता येत नव्हतं. आमची सहामाही परीक्षा झाली आणि सरांनी वर्गामध्ये पेपर वाटायला आणले. प्रोफेसर पराडकर पेपर नुसते वाटायचे नाही, त्यावर मल्लीनाथी करीत वाटायचे. रोल नंबर उच्चारला की विद्यार्थ्यांनी त्यांच्या टेबलाजवळ जाऊन उभं राहायचं. माझा नंबर त्यांनी उच्चारला आणि मी टेबलाजवळ जाऊन उभे राहिले. पेपरबद्दल एक दोन बऱ्या गोष्टी बोलून पुढे ते म्हणाले, ही मुलगी जरा लबाड आहे. आणि थांबले. मी तर अवाक झाले. सगळा वर्ग माझ्याकडे बघत होता. मी लाजेने मान खाली घातली. आता यापुढे काय ऐकायला लागणार तेच मला समजेना. सर म्हणाले, ही मुलगी मराठी माध्यमात शिकली आहे. इंग्लिशमध्ये लिहिणं तिला अवघड जात आहे आणि त्यामुळे स्पष्टीकरण देताना जिथे तिला इंग्लिश शब्द येत नाही तिथे तिने संस्कृत शब्द देवनागरीत लिहिलाय. त्यामुळे तिचा पेपर उत्तम आहे आणि तिला सगळ्यात जास्त मार्क मिळाले. <laughs> सगळ्या वर्गाने टाळ्या वाजवल्या. मी पेपर घेऊन जाग्यावर येऊन बसले. पण खरं म्हणजे मी जे केलं ते मला काही भूषणास्पद नक्कीच नव्हतं. ती होती एक पळवाट. इंटर झाल्यावर आता BAला काय विषय घ्यायचा हा प्रश्न आला. माझा कल संस्कृतकडे होता. डॉक्टर पराडकरांचा जबरदस्त पगडा हे त्याचं एकमेव कारण होतं. त्यामुळे संस्कृत हा मुख्य विषय आणि मराठी दुय्यम असा पर्याय मी फॉर्ममध्ये भरून दिला आणि कॉलेज सुरू झालं. पहिल्याच दिवशी प्राचार्य ओक सरांनी बोलवलंय असा मला निरोप मिळाला. आणि मी गेल्यावर, तुला काय वेड लागलाय का? गणित घ्यायचं सोडून संस्कृत कसलं घेतेस? हा घे फॉर्म आणि बदल तुझा विषय. <laughs> मी पण आज्ञाधारकपणे मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स असा बदल करून फॉर्म परत दिला, काहीही न बोलता. एवढंच नाही तर परत बदलायला यायचं नाही असा दम भरून त्यांनी मला गणिताच्या वर्गात पाठवलं. माझ्या हिताचं काय आहे याचा आपणहून विचार करून मला प्रेमाची जबरदस्ती करणारे ओक सर, त्यांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. संस्कृत घेऊन नंतर माझ्यावर पश्चातापाची पाळी आली असती, जी त्या काळामध्ये अनेकांवर आली, त्यातून मी सुटले.
शाळेपासूनच मी वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेत असे. त्यामुळे रुईयामधल्या प्राध्यापक प्रभुराम जोशींच्या प्रोत्साहनामुळे मी पुण्याच्या न्यायमूर्ती रानडे वादस्पर्धेत भाग घेतला आणि आश्चर्य म्हणजे मला वैयक्तिक बक्षीस तर मिळालंच, पण शिवाय कॉलेजला ट्रॉफी मिळाली. 2 फूट उंचीची सरस्वतीची सुंदर मूर्ती आम्ही कॉलेजमध्ये घेऊन आलो आणि कॉलेजच्या इतिहासात पहिल्यांदाच ही ट्रॉफी मिळाली होती आणि त्यामुळे आमचे सत्कार झाले आणि ट्रॉफीचं महत्त्व आणखीच वाढलं. पण एक खरं की इंग्लिशमध्ये बोलण्याचा आत्मविश्वास मात्र मी मिळवू शकले नाही. आमच्या कॉलेजमध्ये एक कन्नडा बळगा म्हणून मंडळ होतं. त्यांनी एक वादविवाद आयोजित केला होता. वादविवादाचा प्रस्ताव होता, love marriages are better than arrange marriages. या वादविवादात तू बोलशील का, असं मला त्यांच्या सेक्रेटरीने विचारलं. विषय सनसनाटी आणि तो सुद्धा इंग्लिशमध्ये. शिवाय भाषण तयार करण्याचा प्रश्न होताच. पण पराडकर सरांनी मला प्रोत्साहन दिलं, तू खुशाल बोल, तू भाषण लिही, मी तुला सुधारून देतो. या त्यांच्या आश्वासनामुळे मला धीर आला. पण तो होता वादविवाद, नुसतं भाषण तयार करून ठोकायची काही सोय नव्हती. मग मी त्या सेक्रेटरीला सांगितलं की तुम्ही जर मला पहिल्यांदा बोलायला देणार असाल तरच मी बोलेन. तो काय लगेच तयार झाला, कारण सुरुवातीला बोलायला साधारणपणे कुणालाच नको असतं. माझं भाषण तयार झालं. वादविवादाचा दिवस उजाडला. आमच्या कॉलेजला वेगळा हॉल नव्हता. पायऱ्या पायऱ्या असलेल्या तळमजल्यावरच्या क्लासरूममध्ये असले कार्यक्रम होत असत. वर्ग तुडुंब भरला होता आणि खिडक्यांच्या बाहेर, दाराबाहेर, दारात सगळीकडे जिथे जागा मिळेल तिथे मुलं उभी होती. सुरुवातीलाच माझं नाव पुकारलं गेलं आणि मी स्टेजवर चढले. साडी नेसलेली फाटक्या अंगाची मराठी मुलगी इंग्लिशमध्ये बोलायला आली आहे आणि ती सुद्धा प्रेमविवाहाच्या बाजूनी, हे बघूनच शिट्ट्या आणि टाळ्या वाजायला लागल्या. मी इंग्लिशला नक्कीच घाबरत होते, पण स्टेजला मात्र अजिबात घाबरत नव्हते. त्यामुळे चढ्या आवाजात, कारण माईक नव्हता, कारण नेहमीची क्लासरूम होती जिथे प्राध्यापक माईकशिवायच बोलायचे, तर मी चढ्या आवाजात सुरुवात केली. सगळे गप्प झाले आणि माझ्या सुदैवाने माझं सगळं भाषण कुठलाही अडथळा न आणता ऐकून घेतलं आणि नंतरचा वादविवाद अर्थातच रंगला. कॉलेजच्या तिसऱ्या वर्षी मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कामात ओढली गेले. मला ते काम खूप आवडलं. तिथे मुलींची संख्या हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच होती, पण एकंदरीत त्यांचे उपक्रम आणि ग्रुप मला खूप आवडला. आणि मग काय, आमच्या शनिवार रविवार मीटिंग चालायच्या. ज्यावेळी इतर मैत्रिणी चौपाटी, भेळ आणि इतर करमणुकीत मजा करीत असत, तेव्हा आम्ही संघटन, परिषदेच्या कामाची व्याप्ती कशी वाढेल याचा विचार करीत असू.
परिषदेच्या निमित्ताने, अधिवेशनाच्या निमित्ताने मी अलाहाबाद, दिल्ली, नागपूर आणि महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी गेले. माझ्या वडिलांचा सामाजिक कामामध्ये नेहमीच पुढाकार होता, त्यामुळे मला त्यांनी कधीच अडवलं नाही, उलट प्रोत्साहनच दिलं. एखाद्या कामाची जबाबदारी घेऊन ती शिस्तीने आणि इतरांना बरोबर घेऊन नियोजित वेळेत पार कशी पाडायची याचं प्रशिक्षणच जणू मला परिषदेमध्ये मिळालं. विद्यार्थी परिषदेच्या अखिल भारतीय कार्यकारिणीची पहिली महिला सदस्य होण्याचा मान मला मिळाला. आता हे काम करताना अभ्यासावर थोडासा परिणाम होणं अपरिहार्य होतं आणि ते थोडंसं झालं सुद्धा. जेमतेम पहिल्या वर्गात मी BA pass झाले. कॉलेजमध्ये फेलोशिप मिळाली आणि MAचा अभ्यास सुरू झाला. फेलोशिप असल्यामुळे आम्हाला परीक्षेची सुपरविजन करायला लागायची, पण आम्हाला तो सन्मानच वाटायचा. नंतर नंतर आमच्या सरांनी आम्हाला गणिताची ट्युटोरियल्स घ्यायला सांगितली. आम्ही शिकवत असताना ते स्वतः वर्गात हजर असायचे, आम्हाला सूचना द्यायचे आणि त्यामुळे शिकवण्याचा अनुभव मिळाला आणि आपण मुलांना शिकवतो म्हणून मिरवायलाही मिळालं. MAचं पहिलं वर्ष संपलं, दुसरं सुरू झालं, लेक्चर्स सुरू झाली, अभ्यास जोरात करायलाही सुरुवात केली. ऑगस्ट संपला आणि एके दिवशी मला जोरात ताप भरला. ताप 105च्या वर गेला, शुद्ध हरपली आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा वडिलांनी माझ्या डोळ्यावर चष्मा चढवला आणि म्हणाले, बघ तू कुठे आहेस. समोर बघितलं तर रामनारायण रुईया कॉलेजची मोठी पाटी. मी रुईया कॉलेज समोरच्या तळवलकर हॉस्पिटलमध्ये होते. तब्बल 48 तासानंतर मला शुद्ध आली होती. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी त्या 48 तासात काय काय घडलं ते कळलं. त्यानंतर जवळजवळ 1 महिना मी हॉस्पिटलमध्ये होते. माझ्या वर्गातल्या मुली, ओळखीच्या मुली, मुलं फ्री तास मिळाला की मला भेटायला यायच्या. आमचे कितीतरी सरसुद्धा अधूनमधून यायचे. एकदा कॉलेजचा क्लार्क एक भलं मोठं रजिस्टर घेऊन हॉस्पिटलमध्ये आला आणि तेव्हा डॉक्टर बघतच राहिले. तो मला फेलोशिपचे पैसे द्यायला आला होता. मग सहीच्या जागी मी गिरमिटल्यासारखं काहीतरी केलं आणि मुकाट्याने 75 रुपये माझ्या हातात ठेवून तो क्लार्क निघून गेला. हॉस्पिटलमधनं घरी आल्यावर मला अशक्तपणा बराच होता. वर्ष तर बुडलंच होतं, त्यामुळे ते शैक्षणिक वर्ष थोडं निराशेतच गेलं. पण नंतर मी हळूहळू अभ्यासाला लागले. जूनपासनं लेक्चर सुरू झाली. रुईयामध्ये माझ्याबरोबर मंगला नारळीकर आणि आणखी 3-4 जणी MA करीत होत्या. त्यांच्याबरोबर लेक्चर्सना जायला सुरुवात केली. त्या नव्या ग्रुपनी मला त्यांच्यामध्ये सहज सामावून घेतलं. आमची खूप मैत्री झाली. एक वर्ष बुडल्याची माझी खंत हळूहळू कमी झाली.
दुसरं असं की माझं एक वर्ष वाया गेलं होतं. पुढच्या वर्षी मला टर्म फी भरायची गरज होती, शिवाय फेलोशिपही असणार नव्हती. पण आमच्या सरांनी आपण होऊन युनिव्हर्सिटीकडून माझ्या टर्म्स मंजूर करून घेतल्या आणि दुसरं म्हणजे मला आपण होऊन पार्ट टाईम ट्युटरशिप दिली. त्यामुळे मला दरमहा 120 रुपये मिळणार होते. आणि मला बोलवून त्यांनी सांगितलं की तुला फारसं काम पडणार नाही याची आम्ही काळजी घेऊ, तू फक्त अभ्यास कर. आता एवढी माझी सोय झाल्यावर आता लेक्चर्सना जाणं आणि कॉलेजच्या केबिनमध्ये बसून अभ्यास करणं एवढाच माझा कार्यक्रम होता. अर्थात अधूनमधून विद्यार्थी परिषदेचं काम असायचं. आता एप्रिलमध्ये MAची परीक्षा झाली. पुढे काय करायचं ते ठरलेलंच होतं. कॉलेजमध्ये लवकरात लवकर नोकरी बघायची. वर्तमानपत्रात जाहिरात वगैरे येण्याची वाट न बघता ती मी मे महिन्यातच कॉलेजमध्ये प्रत्यक्ष जाऊनच वेकन्सीची चौकशी करायला सुरुवात केली. त्याप्रमाणे Patkar college, Elphinstone, Dayanand college येथे मला जॉब मिळण्याची शक्यता होती. पण मी पार्ले कॉलेजमध्ये म्हणजे आताचं साठे कॉलेज तिथे गेले. तिथल्या फडके सरांनी मला त्यावेळच्या प्राचार्यांकडे नेलं, ओळख करून दिली आणि कुठलीही मुलाखत वगैरे न देता लेक्चररच्या पदासाठी नेमणुकीचं पत्र माझ्या हातात पडलं. त्यावेळी माझा MAचा निकालही लागला नव्हता. 20 जूनला कॉलेजमध्ये शिकवायला सुरुवात केली आणि त्यानंतर महिन्याभराने आमचा रिझल्ट लागला. त्यानंतर एक वर्षाने मी कायम झाले आणि त्याच मे महिन्यात परत एकदा रुईयामध्ये नोकरीची संधी आली. पण रुईयात जॉईन व्हायचं तर पार्ले कॉलेजला 3 महिन्याची नोटीस द्यायला हवी होती आणि तसं नसेल तर 3 महिन्याचा पगार द्यायला हवा असा त्यांचा नियम होता. आता 3 महिन्याचा त्यावेळचा पगार म्हणजे 1000 रुपये, तो देण्याची माझी काही तयारी नव्हती. त्यामुळे मी रुईयात जायची संधी सोडली. माझ्या आयुष्यातली महत्त्वाची 7 वर्ष मी रुईया कॉलेजशी निगडीत होते आणि त्यानंतरही माझा महाविद्यालयीन प्रवास चालूच राहिला. फक्त विद्यार्थिनीच्या भूमिकेतून मी शिक्षकाच्या भूमिकेत गेले एवढाच फरक.